आयुष्यभर माझी आई एक फाटकं लुगडं नेसते, एक फाटकं लुगडं. देवळीमध्ये घेतलेलं खुरपं घेते, दुसऱ्याच्या शेतामध्ये खुरपायला जाते. मिळलेल्या पैशामधून माझ्या पोराला दप्तर घ्यायचंय, मिळलेल्या पैशामधून माझ्या पोराला शाळेचे कपडे घ्यायच्यात. म्हणून ती आई उन्हा तानामध्ये आपल्या पोराकरता कष्ट करते. म्हणून त्या आईला मायेचा सागर म्हटलंय. आई माझे मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, करत त्या उन्हात, करत त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल
आपल्याकरता.
आई अहोरात्र खपते हो. म्हणून तर या असणाऱ्या आईला मायेचा सागर म्हटलेलं आहे गड्या. आणि या जगामध्ये निस्वार्थीपणे प्रेम करणारी दुसरी व्यक्ती कोण हो? आपला बाप. लय प्रेम करतो आपला बाप आपल्यावरती. अजूनपर्यंत आमच्या पोरांना आमचा बाप कळलाच नाही गड्या. आम्हाला वाटतं आमचा बाप लय कठोर आहे, आमच्या बापाला नाही रडता येत. पण बाप मंडळी माझ्यासमोर बसलीत गाड्या, टोपीवाली माणसं माझ्यासमोर बसलीत. येत दादा हो, ऐका रे, आजोबासारखे हात तुम्ही माझ्या. ज्यावेळी तुमची लेक नांदायला निघाली ना, माई बाप तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं का नाही? बाप मंडळी सांगा गाड्या, ज्यावेळी तुमचा पोटचा गोळा नांदायला निघाला त्यावेळी तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं का नाही? अहो लय प्रेम करतो बाप, लय प्रेम करतो. हे आयुष्यामध्ये बाप पाहिजे बरं का. आयुष्यामध्ये बाप फार महत्वाचा हो. सहज जर लाडकी लेक माहेराला यायची म्हणलं ना राहुल महाराज, आमच्या बापाची तगमग बघावी गड्या. आमचा बाप काय करीन माहितीये का? मांडवगणच्या बाजारामध्ये जाईन, माझी ताई यायची, माझ्या ताईला लय लाडू आवडतात, माझ्या ताईला लय गुलाबजाम आवडते, माझ्या ताईला पालकाची भाजी आवडते, म्हणून म्हणून आमचा बाप ती बाजारामध्ये खरेदी करन. बाप लय महत्वाचा हो. काय करतो बाप? ऐका बाय बरं का, काय करतो बाप?
बाप कष्टाचा काबाडी.
ऐका बरं का, बाप काय करतो? बाप सांगतोय तुम्हाला, ऐका ऐका, मला संतांकडे जायचंय. आई सांगितली, बाप सांगितला, आता बाप ऐका बरं का.
बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतोया, भाकर पोरांना ठेवून कांड ऊसाच चकतोया.
काय करतो बाप? ऐका बरं का.
बाप कष्टाचा काबाडी.